लिंबाजी रायमल यूट्यूब चॅनल यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. हा अभंग दास महाराज यांचा भावपूर्ण अभंग आहे आणि आपल्या जीवनात काय करायचं हे दास महाराज सांगतात. स्वतःसाठी बांधिले घर, आपण गावाच्या बाहेर, असं हे आपलं जीवनातलं घर कुठं आहे हे सांगतात. माझे माझे म्हणून दिन गेले, सारे जाग्यावरती राहिले, काही नाही आले बरोबर. या संसारातलं आपलं काहीच येणार नाही संग. आपण जेवढं परमार्थ करतो तेवढाच आपल्या संग येणार आहे. पै पै करोनी धन कमविले, शेवटी संगती काही नाही आली, सारे राहिले बघा जाग्यावर. हे सगळं काही जाग्यावरच राहणार आहे, हे काही संगतीला येणार नाही. देह हा काळाचा, धन कबीराचे, तिथे मनुष्याचे काय आहे. देह हा काळाचा आहे, धन कबीराचं आहे, आपलं काहीच नाही, मनुष्याचं काहीच नाही आहे. म्हणून दास महाराज सांगतात, सगळे सोयरे स्मशानी आले, मला एकट्याला सोडून गेले, मी एकलाची राहिलो चितेवर. आपल्याला एकल्यालाच चितेवर राहायचं. ही मोहमाया ही ही फक्त स्मशानभूमीपर्यंतच हे संग येणारी नाही. दास म्हणे मोहमाया, प्रपंचासाठी झिजविली काया, काय शेवटी जाणार जाणार, हे आपण गावाच्या बाहेर, हे आपलं घर गावाच्या बाहेर आहे, दास महाराज असं सांगतात. आणि मी हा अभंग तालात गाऊन दाखवतो, जेवढं नोटेशन देता येईल तेवढं देतो. आणि हे नोटेशन प्रत्येक चरणाला हेच वाजवायचं. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. हा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. स्वतःसाठी बांधिले घर, स्वतःसाठी बांधिले घर, आपण गावाच्या बाहेर, आपण गावाच्या बाहेर, आपण गावाच्या बाहेर.
माझे माझे म्हणून दिन गेले. सारे जाग्यावरती राहिले. कोणी नाही आले बरोबर, कोणी नाही आले बरोबर. आपण गावाच्या बाहेर, आपण गावाच्या बाहेर. पै पै करून धन कमविले. शेवटी संगती कोणी नाही आले. सारे राहिले बघा जाग्यावर, सारे राहिले बघा जाग्यावर. आपण गावाच्या बाहेर, आपण गावाच्या बाहेर, आपण गावाच्या बाहेर. सगळे सोयरे स्मशानी आले.
मला एकट्याला सोडून गेले, मला एकट्याला सोडून गेले. मी एकलाची राहिलो चितेवर, मी एकलाची राहिलो चितेवर. आपण गावाच्या बाहेर, आपण गावाच्या बाहेर, आपण गावाच्या बाहेर. दास म्हणे रे मोह माया, प्रपंचासाठी झिजविली काया. काय शेवटी जाणार जाणार, काय शेवटी जाणार जाणार. आपण गावाच्या बाहेर, आपण गावाच्या बाहेर. ध ध प म ग म प म ग ग म प नि ध प म ग म प म ग ग म ग रे रे ग म ध प म म म म ग रे रे ग म ध प म म म म ग रे रे ग म ध प म म प प म म ग रे ग म म. प प म म ग रे ग म म. ग म ध ध प म ग म प म ग ग म प नि ध प म ग म प म ग ग म ग रे रे ग म ध प म म म म ग रे रे ग म ध प म म म म ग रे रे ग म ध प म म ध प म म ध प म म.